ओम शांती. 12 ऑक्टोबर 2018ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, नेहमी स्नेही बापदादांबरोबर अखंड महादानी बना, मग विघ्न विनाशक समाधान स्वरूप बनून जाल. बापदादा म्हणतात, कधी स्वप्नातही विचार केला होता का की परमात्माचे स्नेही बनू? स्नेह पण साधारण नाही, मनापासून प्रेम, आत्मिक प्रेम, निस्वार्थ प्रेम, खरं प्रेम. हे परमात्म प्रेम खूप सहज आठवण करवून देते. स्नेह एक अलौकिक चुंबक आहे. स्नेह सहज योगी बनवते, मेहनतने सोडवून देते. स्नेहमध्ये आठवण करणे म्हणजेच मेहनत न करणे. बापदादा म्हणतात, प्रत्येक वेळी महादानी, अखंडदानी बना. नेहमी दाताचे मुलं विश्वसेवाधारीसारखे बना. कारण विश्वकल्याणाच्या कार्यात बाबांच्या सोबत मदतगार बनण्याचे संकल्प मुलांनी केले आहे. मनसाशक्तींनी दान द्या, नाहीतर मदत करा. वाचाने ज्ञानाचे दान द्या, कर्माने गुणांचे दान द्या आणि स्नेह संपर्कद्वारा खुशीचे दान द्या. अखंड खजान्यांचे मालिक आहात. रिचेस्ट इन the world, जगातून सगळ्यात श्रीमंत आहात. मुलांजवळ अखूट आणि अखंड खजाना आहे. जितके द्याल तितके वाढत जाईल, कमी नाही होणार. भक्त आवाज देत आहेत, हे आमचे देवदेव या, आम्हाला शक्ती द्या, खरं प्रेम द्या, दया करा, कृपा करा.
खजाने सफल केल्याने आत्म्यांचेही कल्याण होईल आणि महादानी बनल्यामुळे विघ्न विनाशक, समस्या स्वरूप नाही, समाधान स्वरूप सहज बनून जाता येईल. डबल फायदा आहे. अखंड महादानी, अखंड सहयोगी. ब्राह्मणांना सहयोग द्या आणि दुःखी आत्म्यांना, तहानलेल्या आत्म्यांसाठी महादानी बनायचे आहे. आता या पुरुषार्थाची आवश्यकता आहे. खजान्यांना सफल करा. मनसाने शक्तीचे दान देत राहा. सफल करा आणि सफलता मूर्त बना. दुवा आशीर्वादच्या लिफ्टने जिथे वाटेल तिथे एका सेकंदात जाता येईल. मग सूक्ष्मवतनमध्ये जा, नाहीतर परमधाममध्ये जा, नाहीतर आपल्या राज्यात जा. स्मृतीचे बटन दाबले आणि पोहोचले. मेहनतमुक्त बना. आत्मा काय आहे, परमात्मा काय आहे, ड्रामा काय आहे, ज्ञान तर समजले, पण जेव्हा वाटेल तेव्हा, जितका वेळ वाटेल तितका वेळ, कोणत्याही परिस्थितीमध्ये आत्मिक बळाचा अनुभव झाला पाहिजे, परमात्मा शक्तीचा अनुभव झाला पाहिजे. अनुभवी मूर्त, प्रत्येक विषयात अनुभवी मूर्त, प्रत्येक शक्तीचे अनुभवी मूर्त बना. स्वतःचाही अनुभव वाढवा आणि दुसऱ्यांचाही वाढवा. कधी कधी नाही, नेहमीसाठी. ऑलराऊंड सेवा, मनसा वाचा कर्मणा, संबंध संपर्क सगळ्यामध्ये अनुभवी, तेव्हा म्हणता येईल पास विथ ऑनर. ओम शांती.